या राज्याचे माजी मंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी क्रिकेटचे सामने आयोजित करतोय. त्याच पद्धतीने याही वर्षी आमचे मित्र श्याम गोगा सर आणि त्यांच्या मित्र कंपनीनं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं सामने या मैदानावरती भरवण्यात आलेले आहेत. त्यानिमित्तानं या आमच्या पंढरपूर तालुक्याचे आणि महाराष्ट्र राज्याचे मनसेचे नेते बापू, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुभाषदादा भोसले साहेब, आमचे दुसरे ज्येष्ठ नेते नागेश काका, दीपकदादा वाडदेकर, आमचे मित्र नाना मोरे, सुभाषदादा, आमच्या सर्व ताई आणि उपस्थित सर्व माझे मित्र कंपनी, आपल्या या पंढरपूर शहरामध्ये रेल्वेचं ग्राउंड सोडल्यानंतर मला वाटतं कुठलंही ग्राउंड आपल्या इतर खेळासाठी किंवा कोणत्याही खेळासाठी उपलब्ध नाही. मी आमच्या दोन्ही तिन्ही नेत्यांना विनंती करणार आहे की पंढरपूर शहराचं वैभव आणि आपल्या या मुलांना प्लॅटफॉर्म करण्यासाठी किंवा इतर खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी खेळाडूंचं भवितव्य लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपण त्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि या पंढरपूर भागाचा आणि या पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावावा. हे काही राजकीय व्यासपीठ नसून आपल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि क्रिकेट प्रेमींना लेदर बॉलचं जे आपण किती टीम आहेत, सोळा टीमच्या माध्यमातून जवळजवळ दहा ते बारा दिवस या मैदानावरती क्रिकेटचा महासंग्राम होतोय. ज्या पद्धतीने I P L आणि ज्या पद्धतीने क्रिकेटचं आज या आपल्या भारतातच गौरव होतोय, त्याच पद्धतीने आपल्या या ग्रामीण भागातील खेळाडू आपलेही मुलं त्या कुठेतरी आपल्याला चमकावे आणि कुठेतरी त्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून आपण या स्पर्धेचं आयोजन करतोय. येणाऱ्या भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीचं क्रिकेटचे सामने असतील तर कोणतेही आपल्या मुलांना जे उपयोगी असतील त्या पद्धतीचे सामने भरवण्यात यावेत आणि प्रत्येक खेळाडूंना आणि प्रत्येक टीमला भैरवनाथ परिवाराकडनं आणि सावंत कुटुंबियाकडनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडनं हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि खेळ हा खेळाच्या पद्धतीने खेळावा, बाकीच्या बाकीच्या गोष्टी इथं कुठल्याही होणार नाही त्याची प्रत्येक खेळाडूंनी काळजी घ्यावी आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर खेळ चालू करून आपल्या प्रेक्षकांना आणि आमच्या सर्वांनाच त्याचा आनंद घेण्यात यावा अशी विनंती करतोय. यानंतर.